त्या ठिकाणी त्यांनी सांगितलं राजीव गांधी असे होते तेव्हापासून मी ऐकतोय या महाराष्ट्रातल्या नद्या प्रदूषण मुक्त करायच्या आणि अंगो मी पाणी पिणार नाही ते जल का, त्याचा अर्थ काहींनी वेगळा काढला. गोदावरीचं पाणी इथल्या अधिकाऱ्यांनी पिऊन दाखवायचं. प्रदूषण मंडळ इथलं म्हणजे त्याचं सर्टिफिकेट देतं, पाणी पिण्याजोगं लाज वाटली पाहिजे. माझी विनंती त्या अधिकाऱ्यांना, आता आम्ही कामाला लागणार आहे सगळे. ज्या अधिकाऱ्यांनी सांगितलं या नदीचं पाणी पिण्याजोगं आहे, त्या सगळ्या अधिकाऱ्यांना नदीवर नेणार मधुमामा आम्ही, आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांना पण. माननीय राज साहेबांनी सांगितलंय या देशातल्या नद्या प्रदूषण मुक्त झाल्या पाहिजे, आम्ही पहिलं काम हाती घेऊ, गोदावरी नदी प्रदूषण मुक्त करा. त्याला कारण आहे दोन हजार सत्तावीस ला महाकुंभ मेळा होतोय, कोट्यावधी साधू संत महंत भाविक या ठिकाणी येणार आहेत आणि तीर्थ म्हणून ते पाणी पिण्याजोगं झालंच पाहिजे. आमचा पहिला जो मोर्चा असेल, जे पहिलं काम हाती घेऊ या गोदावरी मातेचं प्रदूषण मुक्त करण्याचं असणार आहे. जर झालं नाही ना, पूर्ण सिंहस्थामध्ये रामकुंडावर आम्ही उपोषण करू, पूर्ण सिंहस्थ होईपर्यंत साखळी उपोषण राहील धिक्कार म्हणून. म्हणून कामाला लागा. दोन हजार सत्तावीस ला या नाशिक नगरीमध्ये सिंहस्थ कुंभमेळा येतोय. दोन हजार पंचवीस सुरू झालंय. दररोज आम्ही बघतोय, दररोज मिटिंग आहे सिंहस्थाची, दररोज मिटिंग आहे, एकही काम सुरू होत नाही. कधी करणार आहे? मला वाटतं याच्यामध्ये कुछ तो भाई काला दिसता है. आलेले पैसे तसेच वसन हडप करायचे, फक्त दररोज सिंहस्थ सिंहस्थ सांगायचं. आम्ही तुम्हाला पचवू देणार नाही. आम्ही आता विरोधी आहोत.
काळजी करू नका, ज्याला घाबरायचा तो घाबरल, आम्ही घाबरणारे नाही. राजसाहेबांच्या सांगितल्याप्रमाणे खळखट्याक हा नारा या ठिकाणी अगदी कामाला आम्ही लागणार आहोत. पद दिलं ना त्याचा फायदा माझ्यासाठी नाही, जनतेसाठी होणार आहे, जनतेला त्याचा उपयोग होणार आहे. मला माहिती आहे ना नाशिक जिल्ह्यामध्ये काय काम करायचं, शहरात काय काम करायचं. अहो आता साधे रस्ते सुद्धा खड्डे बुजवले जात नाही. एकही प्रभागामध्ये जी जनता कर भरते त्यांना रस्ता नाही, पाणी नाही, स्ट्रीट लाईट नाही. मोठमोठे आव्हानं देऊन निवडून आले आमदार, आता खोट्यापणाने युवा मशीनमुळे निवडून आले, तरी काम करा ना आता. तुम्हाला समाधान नाही, आम्हाला माहिती आहे तुम्ही खुश नाहीये, तुम्हाला माहिती आहे आपण खऱ्या मताने निवडून आलेलो नाहीये. काम का करत नाही आता? कायदा सुव्यवस्था संपूर्ण बिघडलेली आहे शहरामधली, दररोज एक खून होतोय. काय चाललंय महापालिकेमध्ये? आता बजेट झालं, एकही प्रभागाचं काम धरलं नाही, फक्त सिंहस्थ कुंभमेळ्याचं कारण सांगितलं जातं. आता आम्ही याच्यावर सगळे उपोषण करणार आहोत, निवेदन देणार, उपोषण करणार, मोर्चे काढणार, गप्प बसणार नाही आम्ही आता. सर्व पदाधिकारी आमचे, आपण सगळ्यांनी साथ द्यावी बंधूंना. आम्हाला आम्हाला जनतेसाठी काम करायचं आहे. राजसाहेबांच्या ज्या भावना आहेत, जी इच्छा आहे की या महाराष्ट्र घडवण्यासाठी मला सत्ता द्या, आम्ही नाशिक जिल्ह्यापासून सुरुवात करणार आहोत. अनेक वेळा अन्याय झाले, धमकावण्यात येतं, काम करू नका, हे करू नका. अहो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिली ना, ज्या संविधानामध्ये आम्हाला बोलण्याचा अधिकार, आमचं मत मांडण्याचा अधिकार आम्हाला दिलेला आहे, आम्ही कसे थांबणार? आणि आम्ही आता काम करणार. आणि माझा जो सत्कार केला मनसैनिकांनी, तुम्ही सर्व माझे मित्र, परिवार, नातेवाईक, माझ्या भगिनी, तुम्ही आलात, तुमच्या साक्षीने सांगतो की तुमच्यावर जेव्हा जेव्हा कुठे अन्याय होईल, तुमचं काम होणार नाही, आमच्याकडे या, तुम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. माझं काम काय काय आहे तुम्हाला सगळ्यांना जाणीव आहे. एकोणीसशे ब्याण्णव पासून माझी बायको आणि आम्ही निवडून येतो.
जे जे ऐकतील त्यांना देश हुकुमशाहीकडे चालला. कुठंतरी सगळ्यांनी जागरूक झालं पाहिजे, घाबरायची गरज नाही. रस्त्यावर आलं पाहिजे, उतरलं पाहिजे. वाईट माणसाला, वाईट काम करणाऱ्याला विरोध केला पाहिजे. आपण जर बोललो नाही तर त्यांना वाटतं आम्ही सगळं खरंच करतो, आमचंच सगळं बरोबर आहे. पण त्याला कुठंतरी चुकतो त्याला बोललो पाहिजे, चुकतो त्याला थांबवलं पाहिजे, चांगलं काम करतो त्याला चांगलं बोललं पाहिजे. ही माझी विनंती आहे आपल्याला. म्हणून आम्हाला आता राजसाहेबांच्या मार्गदर्शनानं आणि राजसाहेब सांगतील त्या पद्धतीनं या नाशिक शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये काम करायचं आहे. आणि प्रथम तुम्हाला मी सांगितलं का पहिलं काम जे आम्ही हाती घेणार आहे, गोदावरी नदी प्रदू प्रदूषणमुक्त व्हावी, तिचं तीर्थ म्हणून पाणी या ठिकाणी प्यायला मिळावं, हे आमचं पहिलं काम असणार आहे. जर ते झालं नाही तर आम्ही आंदोलन करू आणि कायमस्वरूपी जोपर्यंत नदी प्रदूषणमुक्त होत नाही तोपर्यंत आम्ही तिथं आमचे आंदोलन चालू राहतील. ही सबंधितांनी नोंद घ्यावी. जर कोणी म्हणत असेल पाणी पिण्याजोगं आहे, आम्ही तिथे उभे राहू आणि एक एक लिटरची बिसलेरीची बाटली पाणी प्या, कमी जास्त झालं तर तुम्ही तुमच्या जबाबदार राहा, एवढी विनंती करतो. आणि आज म्हणून सैनिकांनी जो माझा सत्कार केला, तुम्ही जे सगळे सत्काराला आला, तुम्हाला सगळ्यांना खूप धन्यवाद. आणि यापुढील सर्व जीवन जनसेवेसाठी, या देशासाठी समर्पित करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.